36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. येवला तालुक्यातील पूर्व भागात तळवाडे, गारखेडे, गौटखेडा, अंगुलगाव रस्ते, सुरेगाव, डोंगरगाव, भारम, ममदापूर, राजापूर, कोळंब, खरवंडी, वाघळे, पिंपळखुटे, गौंडगाव, देवठाण, खामगाव परिसरामध्ये 23 सप्टेंबर रोजी पहाटे मुसळधार पाऊस झाल्यानं मका, कांदा, कापूस, सोयाबीन, बाजरी या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असून बळीराजा मोठ्या संकटात सापडलाय. येणाऱ्या काळात वर्षभर मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न, मुलामुलींचे लग्नकार्य, दवाखाने, घर खर्च कसा भागवायचा असा मोठा प्रश्न सध्या शेतकऱ्यांपुढे उभा ठाकलाय. कारण शेतकऱ्यांच्या पिकाला आधीच भावाची शाश्वती नाहीये. बाजारभाव बाजारामध्ये वाढ झाली की सरकार शेतकऱ्यांच्या भावामध्ये हस्तक्षेप करून भाव पाडण्याचे काम करत असते. सध्या कांद्याची भावाची परिस्थिती अतिशय बिकट असताना शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 1000 ते 1500 रुपये अनुदान देण्याची मागणी शेतकरी करतायत. त्यातच आता शेतकऱ्यांवर निसर्गही कोपल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. अशीच परिस्थिती राहिल्यास आणि पिकांचं नुकसान झाल्यास शेतकऱ्याने घेतलेले कर्ज कसं फेडायचं हेही सरकारनं सांगावं. आधीच शेतकरी सुलतानी आणि जुलमी व्यवस्थेचा संकटांचा सामना करता करता बेजार झालाय. त्यातच त्याच्यावर अस्मानी संकट ओढवल्यामुळे आणि शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं त्याला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. तरी सदरील पिकांचे त्वरित सरकारने पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी आणि येवला तालुका ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी आता शेतकरी करत आहेत.
अनिल बापूराव आरखडे, राहणार तळवाडे, तालुक्याला जिल्हा नाशिक. कालच्या पहाटे 23 तारखेला महापूर पाऊस झाला. त्याच्यामुळे आमचे मका, सोयाबीन, कांदे, उडीद, भुईमुंग काय जे असेल ते आता काल नुकसान झाले. सरकारने त्वरित त्याचे पंचनामे करून काहीतरी त्वरित थोडीशी मदत करावं शेतकऱ्याला, हीच विनंती आहे. शेतकरी दोन दशीला गेला. एक तर शेतीला भाव नाही, मालाला भाव नाही, कशालाच भाव नाही. वरून सुनामी संकट. सरकारने याच्यावर दखल घ्यावी आणि पंचनामे करून त्वरित काही नाही तो थोडीफार मदत करावी शेतकऱ्यांना. ओला दुष्काळ जाहीर करावा हीच
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.